Maratha समाजाला आरक्षण मिळावं म्हणून manoj jarange पाटलांचं अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. आजचा आंदोलनाचा आणि उपोषणाचा 9वा दिवस आहे. manoj jarange patil जे आहेत ते कुणबी जात प्रमाणपत्रावरती ठाम आहेत, मात्र सरकार जे आहे ते वेगळं आरक्षण देण्याच्या तयारीत आहे. 20 तारखेला विशेष अधिवेशन बोलून 13% जे आरक्षण आहे EWS मधून देणार आहेत. संपूर्ण मातुरीकर आपल्यासोबत आहेत, मात्र जरांगे पाटील कुणबीच्याच दाखल्यावरती ठाम आहेत. विशेष अधिवेशन बोलून आरक्षण द्यावं अशी मागणी आहे. आपल्यासोबत जे manoj jarange patil आंदोलनाला बसले त्यांच्याच मी मूळ गाव म्हणजे मातुरीमध्ये आहे. एकंदर संपूर्ण गावकरी आहेत. आपण विचारणार आहोत कशा पद्धतीचं आरक्षण पाहिजे, कोणतं आरक्षण घेणार आहेत. जरांगे पाटील म्हणतायत कुणबीमधून पाहिजे, मात्र सरकार म्हणताय वेगळं आरक्षण देऊ. तुम्ही कोणतं आरक्षण घेणार, कोणतं आरक्षण थांबत तुम्ही?
आम्हाला 50%च्या आतून कुणबी आरक्षण पाहिजे ओबीसी मधून, आणि ते 13% म्हणते ते आम्हाला काय मान्य नाही आणि आम्ही त्याच्यावर ठाम नाही. तर आम्हाला जे पाहिजे ते आम्हाला 50%च्या आतून पाहिजे, आम्ही त्याच्यावर ठाम आहोत.
म्हणजे 50%च्या आतमध्ये द्यायला तयार आहेत, मात्र ते EWS मधून म्हणजे वेगळं आरक्षण देणार आहेत. कुणबी नाही.
नाही, पण ते टिकणार नाही ना, कोर्टामध्ये ते टिकत नाही. आतापर्यंत दिलेले कुठपर्यंत टिकले, मग आता कुठून टिकन? आम्हाला जे पाहिजे ते आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. काही बी टाइम येऊन द्या, आमच्यावर कोणता बी प्रसंग येऊन द्या, तरी बी आम्ही ते संघर्ष करायला तयार आहेत. पाटील जे सांगतील ते आम्हाला मान्य राहील.
नारायण राणे म्हटले manoj jarange patil हे मराठ्यांचे नेते नाहीत, त्यांनी हातरुणात पडून नाटकं करावीत. कसं बघता?
आम्हाला त्यांची शंका आहे ते मराठी आहेत का नाहीत, आम्हाला ती शंका आहे. आम्हाला तर असं वाटतं ते मराठीच नाहीत. आम्ही 96 कोळी, ते नाही 96 कोळी, त्यांनी स्वतःला म्हणून घेऊन 96 कोळी.
काय सांगाल सर, एकंदरीत जरांगे पाटील तुमच्याच गावचे आहेत, भूमिपुत्र आहेत, आंदोलन चालू आहे, टोकापर्यंत आंदोलन केलेलं आहे आणि शेवटची लढाई म्हणतायत ते. आता कसं बघताना उद्या विशेष अधिवेशन सरकार बोलवलं का टिकणार आरक्षण देईल का?
तर सरकारच्या वतीने असं वाटतंय फक्त निवडणुकीच्या तोंडावर फक्त आश्वासन देऊन शासन निर्णय काढतील आणि त्यानंतर तो कोर्टामध्ये टिकणार नाही. फक्त मराठ्यांना फक्त भूलथापा बळी पाडणार आहेत, हे आरक्षण टिकणार नाही आहे.
एकंदरीत बघू शकतो. काय सांगाल, 20 तारखेला विशेष अधिवेशन बोलून आरक्षण देणार म्हणतात, मात्र manoj jarange patil कुणबीच्याच नोंदीवरती ठाम आहेत, कुणबीमधूनच आरक्षण मिळालं पाहिजे, अध्यादेश काढला त्याची अंमलबजावणी करा म्हणतात. कसं बघताय? नारायण राणे कोण देखील आरोप प्रत्यारोप होते, भुजबळ देखील आरोप प्रत्यारोप करतात, कसं बघताय याकडे?
त्याच्याकडे बघायचं म्हणजे असं आहे की एक समाज, मराठा समाजात कुठंतरी एक अंत बघल्यासारखंच याच्यात. त्यांनी जो अध्यादेश काढलेला आहे वाशीमध्ये गेले ते त्यावेळेस, त्या देशाला लवकरात लवकर त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे, ते कायद्यात रूपांतर करायला पाहिजे. आणि जे शासन जे म्हणतंय की आम्ही 50% वरचं देऊ किंवा दुसरं अजून कोणतं देऊ, ते आम्हाला मान्य पण नाही आणि ते टिकत पण नाहीये. त्याला कोर्टामध्ये चॅलेंज होते.
मराठा विद्यार्थ्याची आत्महत्या होते, 2-2 मार्कावरून गेले, 4-4 मार्कावरून गेले. मराठा समाजाला आरक्षणाची आज मराठा विद्यार्थ्यांना तरी आरक्षणाची आज खूप गरज आहे, काळाची गरज आहे, द्यायला पाहिजे त्यांनी आरक्षण.
कोणतं आरक्षण घेणार आहात नेमकी?
ओबीसी मधूनच 50%च्या आतमधलंच आमचं जे पाटलांनी मागणी केलेली तेच.
नक्कीच बघू शकतो आम्ही ओबीसी मधलंच आरक्षण घेणार अशी भूमिका आहे. आपल्यासोबत काही महिला भगिनी देखील आहे, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, आरक्षणाची मागणी केली जाते, जरांगे पाटील ठाम आहेत, मात्र नारायण राणेकडून देखील आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. ते असं म्हणतात की आम्ही जे manoj jarange patil आहेत ते मराठ्यांचे नेते होऊ शकत नाहीत, त्यांनी हातरुणात पडूनच नाटकं करावेत आणि विशेष अधिवेशन बोलवून वेगळं आरक्षण देण्याच्या तयारीत आहेत. मात्र तुम्ही कुणबीमधून घेणार का वेगळं आरक्षण घेणार?
आम्ही कुणबीमधून आरक्षण घेणार. नारायण राणे जे म्हणते का आम्ही मराठ्याचा नेता मानत नाही, आम्ही सगळ्या मराठ्यांनी मनोज दादाला नेता मानलेलं आहे. नारायण राणे एकटा कुठं म्हणणार आहे का आम्ही मराठा नेता मानत नाही? तूच आमच्या मराठ्यात नाही, तुझ्यात काहीतरी हे असेल, वेगळं काहीतरी असेल, तूच मराठ्याचा नशीन किंवा तुझ्या आईने तुला कोणाला तरी वेगळेच आणलं असेल तर तू मराठ्याच्या बाबतीत असा बोलू शकतोस. एवढ्या लांब नेता गेलेला किंवा एवढ्या लांबचा त्याचा अभ्यास आहे, ह्या गोष्टी त्यांनी बोलायला नाही पाहिजेत असं मला तरी वाटतं.
कोणतं आरक्षण घेणार तुम्ही आता?
आम्ही ओबीसीतलं आरक्षण घेणार. ओबीसीने आम्हाला आरक्षण एवढ्या त्यांनी भुजबळ झालं, यांनी एवढ्या माकडाने उड्या नाही मारायला पाहिजेत. कारण कमून का आमचं आरक्षण त्यांना आमचं त्यांच्याकडे आहेच आणि त्यांच्या आत्तापोत गिळले ना त्यांनी, मग त्याला वकायला जड जायला लागलं. त्यांनी उलट्या घालून वक म्हणा, पण आमचं आरक्षण आम्हाला त्यांनी द्यायला पाहिजे आणि आम्ही आहे तेच आमच्या हक्काचं आरक्षण घेणार आणि आमचं ओबीसी मधलंच आरक्षण घेणार.
जरांगे पाटलाच्या भूमिकेवर तुम्ही ठाम आहेत का?
ठाम आहेत आम्ही. त्यांच्या आम्हाला किती कुठपर्यंत बी जावं लागलं तरी आम्हाला म्हणजे आमचा त्यांना पाठिंबा आहे. आम्ही काही हो पण आम्ही तेच जे पाहिजे आम्हाला आमच्या पाटलाला आरक्षण आम्ही तेच घेणार.
नक्कीच बघू शकतोय manoj jarange पाटलाच्या भूमिकेवर ते ठाम आहे. जरांगे पाटलांवर जे आरोप केले ते त्यांनी नारायण राणेंना उत्तर दिलेलं आहे. जरांगे पाटलांचे भावजे देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल एकंदरीत ते जरांगे पाटील शेवटच्या घटकापर्यंत आंदोलन करतायत, नाकातून रक्तस्राव देखील झाला, एक शेवटच्या टप्प्याची लढाई आहे, कसं बघताय, तुमच्या कुटुंबाचा कसा पाठिंबा आहे?
आमचा भरपूर त्यांना पाठिंबा आहे. नारायण राण्याला म्हणा तुम्ही येऊन बसा ना तिथं, तुम्ही मराठीचे नेता आहे, त्याला मानत नाहीत ना पाटलाला, मग तू तिथं 2 दिवस येऊन बघ ना म्हणा, तसा बसून बघ तुझ्या नाका तोंडातून रक्त येतं का नाही येतं, हा तू उपाशी राहा ना म्हणा. आम्ही ओबीसीच आरक्षण मागणार आहेत आणि जे पाटील सांगते त्याच्यावर आम्ही ठाम आहेत. ते कुठवर बी लढायचं म्हणले तरी आम्ही त्यांच्या पाठीमागं ठाम आहेत सध्याला. आज आम्ही ते आमचा माणूस तिथं इतका तरसत आहे अन्ना पाण्याला सगळ्याला, आम्हाला त्यांची कळा देखत नाही, बघू वाटत नाही. आम्ही आमच्या घरी चुली पेटिल्या नाही, 2-2 3-3 दिवस चुली पेटिल्या नाहीत. हा आम्ही पण तिथंच होतो ना, आता कालच आलो तिथून, पाटला पिशीच होतो, पण पाटलाच्या समोर जात नाहीत, आम्ही बाजूला होतो. मोठे भाऊ तिथंच आहेत, सगळे तिथंच आहेत, आई तिथंच आता, पण पाटील जवळ येऊन देत नाहीत आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही लांब थांबतो.
खूप हट्टीत पण ते कोणाचं ऐकत पण नाहीत.
कोणाचं ऐकत नाहीत, काही नाहीत. ते घेणार म्हणजे घेणारच म्हणतात, मी हटणार नाही माग. आणि माझं काही बरं वाईट झालं ते म्हणतात मला सरकारच्या दारात नेऊन टाका.
माझी इथं तिथं माती करू नका, तिथं नेऊन टाका मला.
आम्ही शेवटी तेच करणार. त्यांचं काही बरं वाईट झालं, त्यांच्यावर काही वेगळा जर टाइम आला तर आम्ही त्यांना सरकारच्या दारात नेऊन टाकणार आणि सरकारला घराच्या बाहेर सुद्धा निघून देणार नाही त्यांच्या बंगल्याच्या. त्यांनी 2-2 4-4 पिढ्याचं, नारायण राणेंनी, भुजबळनी, अजून कोण नेते असते ना, त्यांनी 2-2 4-4 पिढ्याचं कमवून ठेवलंय. त्याच्यामुळे त्यांना वाटतं आरक्षणची गरजच नाही, पण आमच्या गरीब मराठा बांधवांना आरक्षणची गरज आहे. आज कितीतरी लोक शिकून पडले तर यांना नोकऱ्या नाही, त्याच्यामुळे आम्हाला आरक्षणची गरज आहे. आणि ते म्हणते ना सलाईन लावून हे नसतं, उपोषण नसतं किंवा पाणी पिऊन नसतं. या भुजबळला नारायण राणेला म्हणा तू 2 दिवस उपोषण करून बघ, तो आमच्या जीवावर कमी लय, त्याच्यामुळे तू आम्हाला नाव ठेवतो. आता शिक नाव ठेवायला लागला, तुला वाटतं कमी लय, मला गरज नाही ना मराठ्याची, आणि तुला इथून मोर आम्हालाच गरज नाही म्हणा तुझी, तुझ्यावर वेळच आणून दाखवू आम्ही.
पण सरकार 20 तारखेला तुमचा शब्द पाळेल का टिकणार आरक्षण देईन, काय वाटतं नेमकं तुम्हाला?
द्यायला पाहिजे सरकारने. त्यांनी शपथ वाहिलेली शिवाजी महाराजांची, एकनाथ मुख्यमंत्र्यांनी शपथ वाहिलेली, तर त्यांनी द्यायलाच पाहिजे. आम्हाला असं वाटतं आशा आहे का ते देतेनच आणि त्यांनी द्यायला पाहिजे. आमचा आमच्या जसा दादाचा भरोसा आहे त्यांच्या मुख्यमंत्र्यावर, त्याच्यामुळे आमचा सुद्धा भरोसा आहे मुख्यमंत्र्यावर.
काय नाव आहे तुमचं?
संगीता पारला जरांगे.
काय तुमचं देखील नाव जरांगेच आहे, तुमच्याच गावचे भूमिपुत्र आहेत. कसं बघता जरांगे पाटलांची मागणी योग्य आहे का आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागे आहेत का?
योग्य योग्य आहे ना, योग्य आहे.
सांगा. किती मुलं बाळ आहेत तुम्हाला?
2.
मग काय सरकारला काय सांगणार असणार आहे?
मुलगा शिकून पडलाय आमचा, नोकरी नाही, त्यासाठी आरक्षण मागतो आम्ही.
आरक्षण मिळालं पाहिजे. नक्कीच बघू शकतो आरक्षण मिळालं पाहिजे. नाव सांगा तुमचं नाव काय आहे?
आपलं निलावती.
किती जमीन आहे तुम्हाला? जमीन किती जमीन तुम्हाला?
त्यांना ऐकायला येत नाही.
काय तुम्हाला जमीन वगैरे किती, किती मुलं आहेत, कसं शिक्षण काय भागवलं, काय काय सांगाल सरकारला? तुमच्या व्यथा काय आहेत घरच्या?
काही नाही, शेती करते तर एक मुलगा आहे आणि शेती करते तर काय नाही दुसरं.
हम्म.
आरक्षण शिक्षण होऊन पडलेलं आहे.
शिक्षण पडले त्यांचे.
हम्म.
मग काय झालं आरक्षण द्यायला? द्यावा ना त्यांनी.
हम्म.
आमचा जरांगे एवढा गाय झालाय, त्याला कदर नाहीये का?
हम्म. हम्म.
हा, किती दिवस पाहतोय तो असा? तो कमून बसला म्हणून चालला का दुसऱ्याला छळायला? येऊन बघ ना म्हणा, इथं आरक्षण घे ना, 4 दिवस येऊन बघ त्याच्या कसा रक्त, त्याची काय परिस्थिती चालली ती, त्याला हे कळू नाही का? आतापर्यंत कमून बसला म्हणून लागला का?
तुमचा रोष कोणाला नेमकी?
हा,
रोष नारायण राणे का छगन भुजबळ आहे?
दोन्ही पण, दोन्ही बी देत ना त्याच्यात. मग
नक्कीच बघू शकतो नारायण राणे आणि छगन भुजबळावरती रोष आहे आणि एका ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. त्यामुळे कशी मागणी असणार आहे, काय सांगाल? तुमचं नाव काय सांगा, तुम्हाला जमीन किती आहे, त्याचं उत्पन्न किती होतं आणि आरक्षणाची गरज किती, सविस्तर सांगा साध्या पद्धतीने तुमच्या.
रोहिदास रामनाथ जरांगे नाव आहे आणि जमीन 3 एकर आहे.
हम्म. हम्म.
तर 3 एकर मध्ये काही मजुरी करून आणि उत्पन्न काढून आम्ही मुलाचं शिक्षण करतोय आणि शिक्षण ते पुरत नसताना बी ते शिक्षण आणि बाकीचे ओबीसी मधल्याला उलट शिष्यवृत्ती भेटती आणि आमचं मराठा समाजाला असं आहे उलट खर्च लागतोय.
हम्म.
तर काही माझ्या बरोबरचेच आहेत, काही ऊस तोडायला जातात आणि मुलाचं शिक्षण करतात.
हम्म. नारायण राणे, छगन भुजबळ वारंवार टीका करतायत. ते म्हणतायत की जरांगे पाटलानं गोधड्यात पडून नाटकं करावे, ते मराठ्यांचे नेते होऊ शकत नाही, ते तुमच्या गावचे आहेत. दुसरी बाब म्हणजे सरकार वेगळं आरक्षण देण्याच्या तयारीत आहे, तुम्ही कुणबी मागताय, कसं बघता सगळीकडे, तुम्ही कोणतं आरक्षण घेणार?
नारायण राणे हा मुख्यमंत्री होता, त्यांनी चोऱ्या मोऱ्या करून कमी लिहिलं आहे, त्याच्यामुळे त्याला आरक्षणाची काही गरज नाही. त्याच्यामुळे ते होतं आरक्षणाला विरोधच करणार ना.
असं आहे.
तुम्ही कोणत्या भूमिकेत ठाम आहेत नेमकी?
आरक्षणच पाहिजे आणि ओबीसी मध्ये 50%च्या आतमधून पाहिजे ओबीसी मध्ये.
ओबीसी मधून आरक्षण घेणार एखादी बघू शकतो. काय सांगाल सर, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा 9वा दिवस आहे, शेवटच्या टोकाचं आंदोलन असणार जरांगे पाटील म्हणतात आणि 20 तारखेला सरकारने निर्णय नाही घेतला तर पुढची दिशा काय ठरवायची ते आम्ही बघू. मग तुम्ही जरांगे पाटलांच्या भूमिकेवर ठाम राहणार का कोणतं आरक्षण घेणार, कुणबीमधून घेणार का वेगळं घेणार?
आम्हाला जरांगे पाटलाच्या म्हणजे अण्णासाहेब जावळे, परत नरेंद्र पाटील यांच्या नंतर आम्हाला जे काय हिरा सापडा मराठा समाजाला किंवा कसल्याच काही प्रलोभनाला न बळी पडता, तर ते म्हणजे मनोजदादा जरांगे. आणि आज पूर्ण जे काय महाराष्ट्रातला मराठा समाज आहे आज पूर्ण एकजुटीने त्यांच्या मागे एकवटलाय. आणि आम्हाला हे शासन जे गाजर दाखवतंय, टिकणारं आरक्षण द्यायचंय, ही समिती गठीत केली, ती समिती गठीत केली, किंवा आता हे GR याचा मागासवर्गीय याचा अहवाल दिला आहे, हे सगळे फसवेगिरी. याच्यावर आम्हाला दोन वेळेस आरक्षण भेटलेले आहेत, पण ते कोर्टामध्ये चॅलेंज होते. आम्हाला ते आरक्षण नाही पाहिजे. आम्ही मुळात कुणबी येत आणि आम्ही मुळात शेतकरी आहेत. शेतकऱ्याला मराठ्याला दोन अंग येते, कुणबी आणि एक लाडवाई. तर आम्हाला 50% आतलं कुणबीचं आरक्षण लागत, आम्हाला हे बाकीचं आरक्षण लागत नाही, कारण ते टिकतच नाही. हे सरकार काय करतंय, प्रत्येक वेळेस समाजाची फसवणूक करतंय. त्याच्यामुळे आम्ही त्या आरक्षणावर ठाम नाही, आम्ही कुणबीवर ठाम येतो. आणि जे काय मनोजदादांनी आता सगळ्या स्वराज्य अध्यादेश काढाय त्याचा आता कायद्यात रूपांतर त्यांनी करायला पाहिजे 20 तारखेच्या 20 तारखेला. जर 20 तारखेला ते जर त्यांनी अंमलबजावणी नाही केली सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची, तर महाराष्ट्रात इतका ना उद्रेक होणार की ते कुणीच आवरू शकत नाही, इतका समाजाचा उद्रेक होईल. तर सरकारने ह्या मराठा समाजाला हलक्यात नाही घ्यायला पाहिजे, गांभीर्याने या समाजाची दखल घेऊन या मनोजदादाची जे काय मागणी आहेत सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणि जे काय खटले झालेली आतामध्ये पोराईवर, ते खटले
पण पोलिसांनी आता काल एक स्टेटमेंट आहे, जे किरकोळ स्वरूपाचे गुन्हे आहेत ते माघारी घ्यायला पोलीस असा प्रस्ताव देखील पाठवलेला आहे आणि 20 तारखेला सरकार शब्द पाळेल का, कसं बघता याकडे?
शब्द नाही पाळला तर त्याचे परिणाम त्यांना येणाऱ्या निवडणुकीत आम्ही मराठा समाज दाखवून देऊ. आणि प्रत्येक मंत्र्याला आमदाराला आहे ना घराच्या बाहेर पडता येणार नाही, पळता होईल त्यांची थोडी होईल आणि या राज्यात इतका उद्रेक होईल. त्यांनी जर नाही मराठा समाजाला जर ह्या बारीन जर फासायचा प्रयत्न केला ना तर ह्या बारीन सुट्टीच नाही त्यांना.
नक्कीच बघू शकतो, हे होते मातुरीकर जरांगे पाटलांची जन्मभूमी गाव आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर सरकारने शब्द नाही पाळला, विशेष अधिवेशन बोलून जर आमची मागणी जर पूर्ण नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, असं एकंदरीत इशारा दिलेला आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, मातुरी, बीड.